समाजाच्या भीतीनं जन्मदात्या आई वडिलांनीच आपल्या मुलीचं जीवन संपवलंय. ही घटना घडली आहे नांदेडच्या हिमायतनगरमध्ये. परजातीय मुलासोबत प्रेमविवाहाचा अट्टहास करणाऱ्या मुलीचा जन्मदात्या माता-पित्यानंच विळ्यानं वार करून खून केलाय. ही घटना घडली गुरुवारी, पण शुक्रवारी शवविच्छेदनावेळी डॉक्टरांना संशय आल्यानं हा प्रकार समोर आला.
हिमायतनगरमध्ये एक तारखेच्या मध्यरात्री एका मुलीची मृत्यू झाल्यावर तिच्या आईवडिलांनी कळवलं होतं आणि दवाखान्यात नेलं होतं. त्यामध्ये तिने स्वतःला इजा करून घेतली असं सांगण्यात आलेलं होतं, परंतु मेडिकल आणि इंजुरीज बघून आम्ही अधिक तपास केल्यानंतर हा खून होता असं लक्षात आलं.
नांदेड शहरातील नेहरू नगर भागात हे कुटुंब वास्तव्यास आहे. या मुलीचं त्याच परिसरातील परजातीय व्यक्तीसोबत प्रेमसंबंध होते. ते दोघेही महिनाभरापूर्वीच पळून देखील गेलेले. तेव्हा तिच्या घरच्यांनी त्या युवकाविरोधात पोलिसात गुन्हा दाखल केला. ती मुलगी सतरा वर्षीय असल्यानं पोलिसांनी त्या युवकाविरोधात पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आणि मुलीची समजूत काढत पोलिसांनी तिला घरच्यांच्या स्वाधीन केलं. परिसरात समाजात चर्चा होतच होती, पण नंतर देखील मुलगी त्याच मुलासोबत लग्नाचा अट्टहास करत होती. त्यामुळं तिच्या वागण्याला कंटाळून आणि समाजात होत असलेली बदनामी यामुळं त्या वडिलांनी आणि आईनं तिचा काटा काढायचं ठरवलं. गुरुवारी मध्यरात्री ती मुलगी झोपलेली असतानाच आई वडिलांनी तिच्यावर सपासप वार केले. विळ्यानं वार करून तिची हत्या करण्यात आली. दरम्यान आत्महत्येचा बनाव करून मृत्यूनंतर मुलीला रुग्णालयात दाखल देखील केलं. मात्र मुलीच्या शरीरावर जखमा आढळून आल्यानं डॉक्टरांना संशय आला आणि डॉक्टरांनी तात्काळ पोलिसांना यासंदर्भात माहिती दिली.
हिमायतनगर पोलीस स्टेशनमध्ये काल एक एम एल सी आली होती. एक हॉस्पिटलवरून एक इन्फॉर्मेशन आला की एक डेड बॉडी आहे, ते अल्पवयीन आहे आणि त्याची डेड बॉडी आहे. नेचर ऑफ इंजुरी जे होता, जे स्पॉटच्या इन्स्पेक्शन दौरान आणि वेपन हा सर्व थोडासा संशयास्पद होता. ते सुसाईड वाटता वाटत नाही होता आणि ते मेडिकल रिपोर्टमध्ये सुद्धा एक होमिसायडल इंजुरी म्हणून ते लिहिला होता पी एम रिपोर्टमध्ये. तो हा निष्पन्न झाला की एक मर्डर आहे आणि थोडासा इंटरोगेशनमध्ये ते पॅरेंट्स ॲक्सेप्ट कन्फेस केलेलं आहे की हा ते माझ्या म्हणण्याप्रमाणे, माझ्या प्रेफरन्सप्रमाणे ते लग्न करत नाही होत नव्हती आणि ते ऐकत नव्हती, त्यामुळे ते रागात मनात धरून ते हा मर्डर केलेला आहे.
शवविच्छेदनानंतर पोलिसांनी मयत मुलीची आई पंचफुलाबाई पवार आणि वडील रामराव पवार यांना ताब्यात घेतलं. मुलीच्या हत्येप्रकरणी आई वडिलांविरोधात कलम तीनशे दोन अंतर्गत गुन्हा देखील दाखल केलाय. या प्रकरणाचा अधिक तपास सुरू असल्याची माहिती देखील पोलिसांनी दिली आहे.
एकीकडं ती तरुणी नवीन आयुष्याची स्वप्न बघत होती, पण समाज काय म्हणेल हे आई-वडिलांचे बुरसटलेले विचार तिच्या स्वप्नांचे आड आले आणि जन्मदात्यांकडूनच त्या मुलीचं जीवन संपवण्यात आलं. Nagorao Bhange Patil, Nanded, Lokmat dot com.